हाय, हॅलो, नमस्कार, मी शिवानी. स्वागत आहे आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे नागपंचमी आणि सगळ्यात आधी तर तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बघा, मी आज नागपंचमी सण आहे, सो छान अशी साडी वेअर केली. यामध्ये तुम्हाला पूर्ण दिसणार नाही, पण मी नक्की फोटो ॲड करेन. आंघोळ वगैरे केली, छान अशी साडी वेअर केली आहे आणि केसांचं वगैरे अवतार आहे तसाच आहे, कारण केस वगैरे विंचरले नाही, सकाळची गडबड असते. सो बघू शकता केस वगैरे तशीच आहे. तर चला, तर आज नागपंचमी सण, तसे तर प्रत्येक सण एवढं सेलिब्रेट नाही करत आपण, म्हणजे आम्ही म्हणजे फक्त घरात स्वयंपाक केला, देवपूजा केली, नैवेद्य दाखवला बस. पण काही काही सण कसे स्पेशल असतात, म्हणजे त्यातलंच नागपंचमी एक सण. आम्ही गावाकडे राहत असल्यामुळे हा सण खूप छान प्रकारे सेलिब्रेट होतो आणि खास करून ज्या लेडीज असतात किंवा महिलांसाठी हे काही काही सण असे काही स्पेशल असतात, जेणेकरून महिलांना थोडासा उत्साह असतो, आनंद व्यक्त करता येतो. तर आज पण गावाकडे नागपंचमीचा सण खूप छान प्रकारे महिला खेळ खेळतात, झोका वगैरे खेळतात. गावातील मंदिर आहे तिथं खूप छान साजरा केला जातो. तुम्हाला शक्य झाल्यास नक्की तुम्हाला मी दाखवेल, ते प्रयत्न करेन दाखवण्याचा. म्हणजे असे सगळेच सण नाही सेलिब्रेट करत, काही काही सण खास असतात. तर आता ही छान साडी घालून मला छान असं धुणं भांडी करायचं आहे. आणि व्हिडिओवरती हे कपडे वगैरे दिसत असतील तुम्हाला. काय झालं, काय झालं? आईनी मारलं, आईनी मारलं. बर, तर पावसाळ्यात कपडे सुकत नाहीत आणि इकडे कंटिन्यू रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. त्यामुळे कपडे वाळवण्यासाठी असं घरातच दोरी वगैरे बांधावी लागते. इकडं कंटिन्यू रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे, त्यामुळे कपडे दिवसभर सुकत नाहीत, दोन दोन दिवस सुकत नाहीये. बघू शकता. आता मला करायचं आहे काम, पण त्या अगोदर रियांशला भरवून घेते, मग देवपूजा करते आणि मग छान साडी घालून छान असं धुनी भांडी करते. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की बघा. आज सणा दिवसभरातील बऱ्याच काही गोष्टी किंवा गावामध्ये खूप छान छान खेळ खेळले जातात. जसं जे जे मला शक्य होईल ते ते मी नक्कीच ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, जे चॅनेलवर नवीन असतील तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता.
तर झालं काम वगैरे आवरून झालं. मध्ये थोडासा पाऊस आला होता, त्यामुळं कामाला थोडासा लेट झाला. तर आता काम सगळं उरकलं आहे आणि रियांश पण उठला आहे. तर आता पहिल्यांदा रियांशला भरवून घेते आणि मग पुन्हा आपण बोलूया. स्वयंपाक पण करायचा आहे. आता पहिलं त्याला भरवून घेते आणि मग स्वयंपाकाला लागते. तुम्ही कंटिन्यू करा. अवतार पण बघू शकता कसं झालं आहे. थोड्या वेळात
जुग जुग गाडी. तुला बोलता येतं? तू बोलून दाखव. गाडी आई, गाडी आई. कुकू कु. पैसे देखो कैसे बजे. तेवढंच कुकू कूच. छन छन छन. बरं पिलो, हाय कर. हाय हाय कर. तसं करतात का हाय? मी खाऊ खातो. खाऊ. मम्मा कोणाची आहे? मम्मा कोणाची आहे? कोणाची आहे मम्मा? कसं हाताने दाखव मला कसं. मम्मा कोणाची आहे? मम्मा कोणाची आहे? हो ग माझं बाळ.
तर झालं आता रियांशला भरवून वगैरे. आता पहिला थोडासा चहा घेते आणि मग स्वयंपाकाला लागते. तर या तुम्ही पण चहा घ्यायला.
तर 4 वाजतच आले होते आणि सगळं आवरलं होतं, स्वयंपाकाला लागायचं होतं, त्यामुळं आधी पूजा करून घेतली. आणि ना याची आज वारुळाला जायला काही जमलं नाही, त्यामुळं ते आपण लायांचं पॅकेट आणतो नागपंचमीच्या पूजेसाठी, तर त्यातच एक विष्णुनारायणाचा फोटो होता, तर त्या फोटोचीच मी पूजा केली. आणि इथं तुम्हाला दिसत नसेल पण चुकून माझ्याकडनं कॅमेरा सेट झाला आणि ते मी नंतर पाहिलं की त्यात ते शूट नाही झालं. पण इथं ऑलरेडी मी खाली पाट मांडून पूजा करून घेतली होती. तुम्हाला थोडासा फोटो दिसत असेल. तर ती पूजा मी सकाळीच आवरली होती, मग त्यामुळे छान अशी पुन्हा संध्याकाळची पूजा करून घेतली. आणि आज स्वयंपाक पुरी भाजी करायचं होतं, कारण पोळ्या तर काही रियांचे पप्पा खात नाहीत आणि मलाही फारसे काही पोळ्या आवडत नाही, त्यामुळं म्हटलं पुरी भाजी करावी. पण तेवढ्यात रियांच्या पप्पांचा फोन आला की मला काही जास्त भूक नाही, सो पुऱ्या वगैरे काही करू नको, सिम्पल काहीतरी कर. मग काय सगळा मूड ऑफ झाला. म्हटलं मग आता सिम्पल काहीतरी, मग डाळ भात भाजी
करून घेतली आणि पुऱ्या नव्हत्या करायच्या आणि त्यांना फारशी भूक पण नव्हती, त्यामुळे सकाळच्या चपात्या उरल्या होत्या, तर मी त्याच खाणार होते. त्यामुळे इथं मी साधं आपलं डाळ भात आणि बटाट्याची भाजी करण्याचा विचार केला होता. तर हे बटाटे बघा, याला मोड आलेले आहेत. सहसा हे असे मोड आलेले बटाटे खाऊ नये, चांगलं नसतं. पण आता सध्या माझ्याकडं सर्व बटाट्यांना तसंच झालं होतं, त्यामुळे मी ते घेतले. ते बटाटे स्वच्छ धुवून मस्त त्याच्या चाकोऱ्या केल्या आणि त्या मसाल्यात फ्राय करून खूप छान लागतात. तर इथं माझं डाळ भात आणि भाजी वगैरे सगळं झालं होतं.
तर स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे, आता जेवण करायचे बाकी आहेत. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं मी खेळांच्या क्लिप व्हिडिओज दाखवेन, पण पाऊस रिमझिम चालू होता आणि रियांश पण उठला होता, त्यामुळे मला जायला काही जमलं नाही. पण माझी मागच्या वर्षीची एक क्लिप आहे त्या खेळाची, तर मी नक्की टाकण्याचा प्रयत्न करेन. तर असा गेला आजचा दिवस, छान गेला. तुमचाही दिवस कसा गेला नागपंचमीचा मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनेलवर जर कुणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनेल आपला. तुमचा
लोकांची दारं घ्यायची त्यासाठी मेहंदी काढायसाठी.
तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, good night.